गजू नाही. झालं असेल तर बाहेर
हो ना, ज्याचं झालं ते बाहेर चाला म्हणा.
एकावर एक घ्या ना ताई, इथेच घ्या ना ताई.
एकावर एक घ्या ना, मागं पीठ होईल ना आता.
घ्या ना ताई तिथे.
हा, मागं सरका.
हे रिअल भाऊ आहे, बाकीचे सगळे मतदानासाठी.
हा वय.
तांदूळ घे.
थोड़ा सा
हात.
तोंडात आहे ना.
चला, याच्यानंतर चला बरं. कोणी ग्रामीणचे या पहिले, ग्रामीण. जाऊ या, बाहेर थांबा सगळ्या. काय झाल्यानंतर जाऊ नका, बाहेर थांबा.
चलो.
चला चला.
मनगडे माशी चला.
चला ना, चला ना, लवकर लवकर.
किनारा हो का?
आई, थोडंसं बाजूला.
किरण ताई.
मुख्यमंत्र्यांनी ह्या वेळेस जाहीर केलं लाडक्या बहिणी, पण साहेबांनी दोन वर्षापूर्वीच आपल्याला बहिणी मानून आपल्याला मुख्यमंत्र्यांनी तरी आता जाहीर केलं ते पण दीड दीड हजार रुपये देऊन, पण सरांनी एक रुपये न घेता बहिणी दोन वर्षापासून जोडवलं. एवढंच बोलायचं.
त्याची उपमा तुम्हाला सगळा इतिहास माहीत असेल, तुम्ही सगळं पाहिलं असेल. पद्मावतीने राखी बांधली तर कशासाठी बांधली की माझ्या नवऱ्यावर अकबरांनी हल्ला करू नये, आणि खरंच त्याला राखी बांधल्यानंतर अकबरांनी हल्ला केला नाही, तेव्हा पृथ्वीराज चव्हाण विजय झाला. तसा हा माझा जलील बेटा अकबर बादशाह आहे आणि तो पण सगळ्या कार्यात विजयी हो आणि होत राहा आयुष्यात पुढे, अशी मी ईश्वरचरणी माझ्या मुलासाठी मी प्रार्थना करते. आणि
यानंतर
आजपर्यंत तर कधी माहीत नव्हतं, कधी पॉलिटिकल पार्टीशी पण कधी संबंध नाही आला. पण हे बँकेचं असं एकदा प्रकरण झाल्यामुळे जेव्हापासून सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आहे, सरांचं काम प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बघितलंय.
वो ढकलो हो जरा सर जी. हा ते झाकून घ्या जरा.
सर एक निष्ठेने जातीवाद सगळं साईडला ठेवून पूर्णपणे सगळ्यांसाठी मदत करतात, सगळ्यांची हेल्प करतात.
हमको नहीं चलता बाबा वो रहने दो, ये कौन सा रहने दो.
आणि सरां म्हणजे राखी हा एक असा सण असतो की आपण राखी त्यांना बांधतो की जे आपल्यासाठी उभे असतात कधी पण पाठीशी खंबीरपणे.
क्या मालूम यार तुम्हाला.
आणि सर असे आहे की जर सरांना आपण रात्री दोन तीन वाजता पण कॉल केला तर सर रात्री आपल्यासाठी आणि त्यांची पूर्ण टीम कधी पण मदतीला येते. सरांचं काम खूप चांगलं आहे. आदर्शच्या बाबतीत असो किंवा कोणत्या पण बाबतीत असो, सरांनी कधीच कोणाला एकटं नाही सोडलंय, कधीच कोणाला दुजेरा नाही दिलाय. सरांनी सगळ्यांचे काम खूप व्यवस्थितपणे केलेले आहे. आणि सरांसारखा भाऊ आणि सरांसारखं वडिलांसारखी एक प्रतिष्ठा त्यांच्यासारखी भेटणं खूप माझ्यासाठी खूप जास्त सौभाग्याची गोष्ट आहे. आणि सरांचा साथ मी कधीच नाही सोडणार. आणि सर तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी नेहमी असंच राहा.
लाडकी बहीण शिंदे साहेबांची का साहेबांची आहे?
हा हा आणि सरांच्या सगळ्या लाडक्या बहिणी असेल तर सरांची सरांनी एक लाडकी मुलगी सुद्धा चालू केली आणि मी सरांची एक लाडकी मुलगी आहे.
खऱ्या खऱ्या अर्थाने अ, भावाचा अर्थ काय आहे? भावाचा अर्थ हे आहे की जेव्हा आपली बहिणीवर अ, काही संकट आलं तर तिच्या मदतीसाठी धावून जाणारा जर सर्वप्रथम असतं ते भाऊ असतं. आणि जेव्हा अ, दीड वर्षापूर्वी हे सगळे माझी बहीण माझ्या संपर्कात आले तर त्यांना बघून मला एक गोष्ट नक्की अ, मला माहीत पडली होती की मी आज त्यांना मदत नाही केली तर मला पूर्ण विश्वास होता की कोणीही त्यांच्यासाठी उभे राहणार नाही आहे. कारण मी सगळं सिस्टम बघितलेलं आहे, कशा प्रकारचं काम अ, सुरू आहे. हा गोरगरिबांच्या बाबतीत बोलण्यासाठी, त्यांच्यासाठी लढण्यासाठी कोणीही उभे राहत नाही, कोणी बोलत नाही. तर त्याच दिवशी मी निर्णय घेतला होता. आता आमची एक बहिणीने सांगितले की मी अ, खासदार साहेबांना मतदान केलं. मी अनेकदा हे बोलत अ, आलेलो आहो की मी जेव्हा हे निर्णय घेतला अ, होता की मी यांच्यासाठी लढणार आणि त्यांचे पैसे परत आणण्यासाठी मी पूर्ण ताकद लावणार आहे, तर अनेक माझे विरोधी अ, लोकांनी हे सांगितलं होतं की मी फक्त राजनीतीसाठी हे करत अ, आहे. हा, मी कधीही मतदानासाठी हे केलं नाही. माणुसकी आपल्या हृदयामध्ये असतं आ, आणि माणुसकीसाठी मी अ, काम करतो. मी एक एक महिलांना, एक एक माझी बहिल बहिणीला जेव्हा भेटलो आणि त्यांची व्यथा मला कळली तर मी निर्णय घेतला होता की कोणत्याही परिस्थिती अ, असू द्या, मी त्यांच्यासोबत राहणार. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे, जेव्हा जेव्हा मी यांना हाक दिली ते पूर्ण ताकदीने माझ्यासोबत उभे राहिले. आणि त्याचा परिणाम काय झाला की लोकांना विश्वास बसत नाही होता. अनेक लोक मलाही सांगायचे की साहेब हे शक्यच नाही, कोणत्याही पतसंस्थेचे पैसे परत मिळालेले नाही आहे, आपण कशाला आपला टाईम वाया घालवतो.
म्हणजे जे जाणकार लोक होते तेही मला म्हणायचे आहे इतकं किचकट हे आहे, प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये पैसे मिळणं शक्यच नाही आहे. पण आपण बघितलं असेल की जे जे आपण आंदोलन केले, आपण पुढे गेले आणि जेव्हा दोन दिवसापूर्वी जे नोटिफिकेशन आपल्याला पाहिजे होतं, आता आपल्या सगळ्यांना हे सांगू इच्छितो मी की जे नोटिफिकेशन आपण वाचलं असेल तर दोनशे वीस अशी पतसंस्था आहे की ज्यांच्या एम पी आय डीचं नोटिफिकेशन पाच पाच सहा सहा आणि एक कमीत कमी पस्तीस असे आहे की आठ वर्षापासून ते प्रलंबित आहे त्याचं नोटिफिकेशन काढण्यासाठी, आणि ते कोणीही काढायला तयार नाही आहे. जेव्हा मुख्यमंत्री साहेब इथे आले होते लाडली बहीणच्या कार्यक्रमासाठी, मी पोलीस कमिशनरांना सगळ्यांना, abdulsattar साहेबांनी ते आयोजन केलं होतं आणि मी त्यांना सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही एक लाख लाडली बहीण जमा करा, किती जमा करायचं करा, पण माझी बहिणी सुद्धा तिथे बसलेली आहे आणि तुम्ही काही ठोस आश्वासन दिले नाही तर तुमचा कार्यक्रम वेगळा आणि माझा कार्यक्रम वेगळा. आणि नाईलाजाने मुख्यमंत्र्यांनी मुख्य मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले आणि इतकं लवकर ते फाईल्स मूव्ह होऊ लागले की त्यांना माहीत आहे की आपण कशा ना कशा या लोकांचे पैसे आपल्याला द्यायचे आहे, नाही तर हे माणूस आपल्या आपल्याला सोडणार नाही करके उसमें.
त्या उसनवारे बहिणी आहे, पण आम्ही हक्काच्या बहिणी आहे तुमच्या.
तर असं नाही आहे की ते तुम्हाला पैसा देण्यामध्ये त्यांचा रस आहे, उनको मेरे से पीछा छुड़वाना है उसमें कि मेरा पीछा ये छोड़ दे करके उसमें. हाँ, तर आता आपल्याला माहीत आहे की जे नोटिफिकेशन आलेला आहे ते म्हणजे खूप खूप मोठा एक निर्णय झालेला आहे, खूप मोठा निर्णय झालेला आहे. म्हणजे आज maharashtraमध्ये मी प्रामाणिकपणे सांगतो, खूप जबाबदारीने सांगतो की आदर्श एकमेव अशी संस्था असणार आहे, पतसंस्था, की ज्याचे पैसे एक एक पैसा परत येतो सगळं महिलांना मिळणार आहे, सगळ्या ठेवीदारांना मिळणार मिळणार आहे. म्हणजे छप्पन कोटी रुपयाचा प्रस्ताव आलेला आहे. आणि हे जे प्रॉपर्टीज आता मानकापेची आहे, मला जे जान जे डिटेल्स आहे कोणकोणती प्रॉपर्टी आहे, त्याची मोठी चार गाड्या आहे फॉर्च्युनर सारखे, ते तुरंत विकण्यात येईल. एन सिक्समध्ये त्यांचे जे दोन चार प्लॉट्स जे आहे, मोठे मोठे प्लॉट्स आहे, त्याच्यासाठी लोक माझ्या माझ्याकडे अप्रोच होत आहे की साहेब त्याचा लिलाव कधी आहे, आम्हाला घ्यायची आहे, कारण ते प्राईम प्रॉपर्टी आहे. आणि फुलंब्री म्हणजे असं वाटत आहे की सगळं फुलंब्री त्यांनी विकत घेतलेला होता, इतकी प्रॉपर्टी फुलंब्रीमध्ये आहे. तर मी जेव्हापासून ते डिटेल्स माझ्याकडे आली होती, मी सगळ्या लोकांना आता सांगू लागलेले आहे की बाबा हे हे प्रॉपर्टी आहे, तुम्ही जाऊन बघा, कारण आपल्याला जे विकत घेणारे लोक आहेत त्यांनाही तयार करण्याची आवश्यकता आहे की बाबा लिलावच्या दिवशी आला हं की आपण भरा आणि तुम्हाला जे काही काहीतरी तुम्हाला आश्वासन पाहिजे तर मी कलेक्टरसोबत तुमची मीटिंग करून देऊ आणि तुमचे पैसे आता दहा दहा हजार रुपये तर मिळायला सुरुवात होती. मी एक आठ दिवसापूर्वी मी ते काकडे साहेबांना भेटायला गेलो होतो, कारण ते आदर्श बँकेचे जे डिपॉझिटर्स आहेत त्यांच्या संदर्भात, आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब के वाय सी जे आहे ते आपले डॉक्युमेंट्स जे आहे ते डॉक्युमेंट्स लोक आणून देत नाही, म्हणून ते पैसे आम्हाला द्यायला, म्हणजे फक्त त्यांच्याकडे कोटी तीन चार कोटी रुपये आहे, पण आठ दिवसापूर्वी त्यांनी फक्त अठ्ठावीस लाख रुपये त्यांनी वाटलेले आहे. तर माझी आपल्याकडून ही विनंती आहे की कमीत कमी जे जे पैसे आपल्याला मिळाय मिळायचे आहे ते लवकरात लवकर आपण काय डॉक्युमेंट्स तुम्हाला बँक अकाउंट किंवा तुमचं आधार कार्ड जे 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 आहे ते दिल्यानंतर नाही कमीत कमी दहा हजार, आणि एकदा तुमचा रेकॉर्ड आला तर उद्या तुम्हा हां तर तुम्हाला माहीत आहे की आता आपण निर्णय घेतलेला आहे की त्यांच्या खात्यात एक कोटी रुपये आले तर त्याचं डिस्ट्रीब्युशन लवकर करायचं.
एकदा सुरू झालं म्हणजे सुरू झालं.
असं नाही आहे की सहा महिने वाट बघायची आहे, ते एफ डीमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पैसे. तर तुमचा रेकॉर्ड आल्यानंतर काय होणार आहे की ज्यांचा रेकॉर्ड तयार झालेला आहे, एक कोटी रुपये आलेले आहे, तुमचा के वाय सी क्लिअर आहे, सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही दिलेले आहे, आज दहा हजार रुपये मिळतील. आणि समजा एक प्रॉपर्टी विकली त्याची, तर इमिजिएटली तुम्हाला पंचवीस पंचवीस हजार रुपये सुरुवात होतील. वीस वीस हजार पन्नास पन्नास हजार रुपये, म्हणजे छप्पन कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे त्याची. तर मला असं वाटतं की हे जे तुम्ही राखी मला बांधलेले आहे, तर सरकारनी जे नोटिफिकेशन काढलेले आहे ते माझ्या वतीने तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे, एक बक्षीस.
सर, मी ना म- आठ- पंधरा दिवसापूर्वी
आणि आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुमचा फक्त साथ, तुमचा आशीर्वाद हे पाहिजे. आणि मी जे शब्द दिले होतं, मी असं नाही आहे की राजनैतिक लोक वेगळे असते, मी राजनीतीमध्ये ॲक्सिडेंटली आलेला आहे आणि एकदा शब्द दिला म्हणजे दिला. मी बोललो होतो की मला माझा पराभव होऊ द्या, मी जिंकले, काही हो असू द्या, पण जोपर्यंत तुमचा पैसा मिळणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही. एक वचन दिलं होतं, एक वचन दिलं होतं आणि तुम्हाला ते पैसे मिळवून देण्याची
आम्ही पण तुम्हाला सोडत नाही. आम्ही ते तुम्हाला सोडत नाही.
एक बार कमिटमेंट कर दिए तो ते म्हणा ना.
जबाबदारी माझी. कमी. <laughs>
आम्ही तुम्हाला.